देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणारे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात आज Nandurbar जिल्हा भारतीय जनता पार्टी व भाजपा युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल सांगितले की प्रधानमंत्री हे ओबीसी समाजाचे नाहीत, यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसेच ओबीसी समाजाचा अपमान झाला आहे. म्हणून राहुल गांधी विरोधात Nandurbar येथील Nandurbar नगरपालिका चौकात जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री व समस्त ओबीसी समाजाची माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. राहुल गांधीचं करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद.